लाडकी बहीण योजनेबद्दल अफवा पसरवल्या जात आहेत आदिती तटकरे ऑन लाडकी बहीण योजना काही चुकीच्या बातम्या वर्तमानपत्रात येत आहेत त्यात माझं नाव आहे पण ते चुकीचं आहे लाडकी बहीण योजना आम्ही अतिशय बारकाईने राबवलेली आहे दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत ही योजना पोहोचवलेली आहे आणि योजना सुरू झाल्यापासून ज्याचं अडीच एक लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या महिलांचा फॉर्म भरून भरून घेतले आहे काही तक्रारी आल्या तर मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत सोडवल्या जातील काही अफवा पसरवल्या जात आहेत अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या महिला केसरी पिवळं रेशन कार्ड असेल त्यांना योजनेचा लाभ मिळणार विरोधकांकडून या योजनेवर सुरुवातीपासून टीका करण्यात आली आणि त्यांच्या जाहीरनाम्यात तीन हजार रुपयांचं आश्वासन दिलं लाडक्या बहिणीनं ती ओळख आणि तीनही भावना निवडून दिलं त्यामुळे विरोधक आता काय त्याला काही अर्थ नाही बातम्या काही वर्तमानपत्रामध्ये आलेल्या आहेत माझ्याही नावाचं त्याच्यामध्ये कोट करण्यात आलेलं आहे मी खरं तर सकाळी वाचल्यानंतर मलाही आश्चर्य झालं कारण जो जी इंटरव्ह्यू मी कधी दिलीच नाही आणि जो संवाद कधी अशा पद्धतीनं औपचारिक झालाच नाही त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं एका वर्तमानपत्राने ती चुकीची बातमी दिलेली आहे लाडकी बहीण योजना अतिशय बारकाईनं आम्ही राबवलेली आहे साधारणपणे दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज ह्या योजनेचा लाभ पोहोचत आहे आणि ही योजना सुरू झाल्यापासून त्याची चांगल्या पद्धतीनं स्क्रुटिनी करणं अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे एक लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या माता भगिनींचे फॉर्म भरून घेणं ते ऑनलाईन करणं आधार सीडिंग करणं अशा पद्धतीनं ते केलं गेलेलं आहे त्याच्यामुळे कुठेही स्क्रुटिनी ही अडीच कोटी महिलांची किंवा लाभार्थ्यांची होणं हे अं शक्यही नाहीये आणि ते करणंही नाहीये कारण आज त्या महिला पाच महिन्यापासून लाभ घेत आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाची जर तक्रार त्या संदर्भामध्ये पुढे माग कधीही म्हणजे आज मी आमदार म्हणून आपल्या सर्वांसोबत संवाद साधत आहे मंत्री म्हणून मी त्या विभागाचं काम केलेलं आहे पुढं माग कधीही त्या संदर्भातली कुठली स्पेसिफिक तक्रार जर आली तर त्या संदर्भातला जो काही तेवढ्या पुरत्याची स्क्रुटिनी करण्यात आली म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या एक्स वाय झेड जिल्ह्यातल्या शंभर लाभार्थ्यांबद्दल जर तक्रार झाली तर त्या शंभर लाभार्थ्यांपुरतंची चौकशी करायची किंवा नाही हा सुद्धा किंवा स्क्रुटिनी करायची किंवा नाही हा सुद्धा निर्णय हा शासन जर तशा पद्धतीचं कधी काही घडलं किंवा आलं तर त्या संदर्भामध्ये घेण्यात येईल कुठंही स्कृटिनीचा विषय येत नाही लाभार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या जो काही लाभाचं वाटप आहे किंवा डीबीटी आहे हे ज्या वेळेला शा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा मिटिंगमध्ये ज्या वेळेला तशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील त्या पद्धतीनं पुढचं डीबीटी हे निश्चितपणाने होईल की मी माझ्या कार्यकाळामध्ये तर तशा पद्धतीची एकही तक्रार कधी आलेली नाही आता आचारसंहितेच्या या मधल्या दीड महिन्याच्या दोन महिन्याच्या कालावधीत काही आल्या असतील तर त्या संदर्भातली मला काही माहिती नाहीये पण तक्रारी आल्या तर त्याचं कशा पद्धतीने त्या स्क्रुटिनाईज करायच्या याचा निर्णय जो आहे ते शासन आणि जे संबंधित विभाग आहे ते त्या पद्धतीनं करतील पण अशा पद्धतीची तक्रार ही कुठेही विभागाकडे मी त्या ठिकाणी पदावर असताना तरी प्राप्त झाली नव्हती नाही या ज्या सगळ्या आहेत या अफवा पसरवल्या जात आहेत शेवटी कुठले निकष कशा पद्धतीनं लावले जातील कशा पद्धतीनं बदलले जातील कशा पद्धतीनं कुठली जर एखादी तक्रार आली तर त्या संदर्भातली कशी स्कृटिनी केली जाईल हा निर्णय शासनाचा आणि नि विभागाचा राहतो त्याच्यामुळे अद्याप तरी त्या संदर्भामध्ये कुठेही चर्चा नाही अद्याप त्या संदर्भामध्ये कुठेही चौकशी किंवा कुठेही त्या संदर्भातली कारवाईचा विषय झालेला आहे एका दोन मिळू शकतो अशा संदर्भातला नियम नियम ही नाहीये आपण जर जी आर मध्ये बघितलं तर अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे रेशन कार्ड त्यांचं पिवळ किंवा केशरी किंवा उत्पन्नाचा दाखला असणारे अशी सगळी स्क्रुटिनी होऊन आम्ही सुरुवातीपासून एक गोष्ट म्हणत आलो की अडीच कोटी पर्यंत लाभार्थी हे मॅक्सिमम असू शकतात आणि त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर रजिस्ट्रेशनमध्ये सुद्धा आम्ही शेवटचं डी बी टी नऊ ऑक्टोबरला ज्यावेळेला केलं त्यावेळेला दोन कोटी चौतीस लाख महिलांना आम्ही डी बी टी केलेलं होतं म्हणजे साधारणपणे त्या आकड्याच्या आपण जवळपास आहोत त्यामुळे त्या, त्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे मला वाटतं मुख्यमंत्री मोदयांनी ज्यावेळेला शपथ घेतली त्या दिवशी सुद्धा पत्रकारांसोबत संवाद साधताना काही वर्तमानपत्र आणि पत्रकारांनी त्या संदर्भातली त्यांना विचारणा करण्यात आली त्यावेळेला त्यांनी हेच सांगितलं की जे बजेट सेशन होईल पुढचं बजेट सेशन होईल त्यामध्ये जे एकवीसशेचा लाभ हा महिलांना आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये कबूल केलेला आहे त्या संदर्भातली जी काही योग्य ती घोषणा आहे ती केली जाईल आत्ता पंधराशेचा लाभ आहे आणि जे लाभार्थी आहेत जे व्हेरीफाईड झालेले आहेत ज्यांना गेल्या महिन्यांपासून लाभ मिळत आहे मिलता है, त्या पद्धतीनं त्यांना मिळत एकूणच या या विरोधक आता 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 पुन्हा एकदा बघायला की संदर्भात अनेक खर्च नियम जे आहेत ते लागू करण्यात येतील अशा संदर्भातले आरोपही होतात एक तर विरोधकांनी सुरुवातीपासूनच या योजनेवर टीका केली ज्या वेळेला अठ्ठावीस जून रोजी ही योजना जाहीर झाली त्यावेळेला सुद्धा त्याच्यावर टीका करण्यात आली स्वतः त्या योजनेवर टीका केली की पंधराशे दिल्यावर मग राज्याचं काय होणार राज्य खपाट्याला जाईल आर्थिक व्यवस्था बिघडेल आणि त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये निवडणूक केला ते तीन हजार महिलांना देणार दर महिन्याला अशा पद्धतीची खोटी घोषणा करण्यात आली महिलांनी लाडक्या बहिणींनी तीन लाडक्या भावांना साथ दिली आणि जे जे त्यांच्यासाठी योग्य पद्धतीचे निर्णय किंवा लोक उपयोगी योजना राबवलेल्या आहेत त्यांच्या पाठीशी ते उभे राहिल्यामुळे आत्ता विरोधक काय बोलतात याला फारसं काही महत्व राहिलेलं नाही आमच्यामध्येही राहिलेलं नाही आणि लाडक्या बहिणींमध्येही राहिलेलं नाही